मंगळवेढा तालुक्यातील गुंजेगाव या गावामध्ये दोन दिवसांपूर्वी दुहेरी हत्याकांडाची घटना घडलेली होती. दिरानेच आपल्या वहिनी आणि वहिनीचा प्रियकर याचा अतिशय निर्घृणपणे कुऱ्हाडीच्या साह्याने शेवट केलेला होता. सुरुवातीला जमिनीच्या कारणावरून हे हत्याकांड झाल्याचं बोललं जात होतं. मात्र त्यानंतर या हत्याकांडामागं अनैतिक संबंधांची काळी किनार असल्याचं स्पष्ट झालंय. नेमकी काय आहे ही घटना हे पाहण्यापूर्वी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मंगळवेढा तालुक्यातील गुंजेगावमध्ये रीना ढोबळे ही महिला राहत होती. तिच्या पतीचं काही वर्षांपूर्वी निधन झालेलं आहे. पतीचं निधन झाल्यानंतर रीनाच्या आयुष्यात आला चंद्रकांत पाटील नावाचा इसम. हा चंद्रकांत पाटील सांगोला तालुक्यातील राजापूर या गावचा रहिवासी आहे. गेल्या काही दिवसांपासून रीना आणि चंद्रकांत यांचे प्रेमसंबंध सुरू असल्याची कुणकुण रीना ढोबळे याच्या सासरच्याकडील कुटुंबियांना मिळालेली होती. आपल्या वहिनीच्या या अनैतिक संबंधांमुळे दीर असलेला लक्ष्मण ढोबळे हा चिडून होता. अकरा मार्चच्या दिवशी शेतातील वस्तीवर रीना ढोबळे आणि तिचा प्रियकर चंद्रकांत पाटील हे एकत्र असल्याची कुणकुण दीर लक्ष्मण ढोबळे याला लागलेली होती. तेव्हा त्याने आपल्या नात्यागोत्यातील असलेल्या लोकांना गोळा करून रीना आणि चंद्रकांत थांबलेल्या वस्तीवर कुऱ्हाडे आणि काट्याने हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये रीना आणि चंद्रकांत याचा जागेवरच मृत्यू झाला. हा हल्ला इतका भीषण होता की रीना आणि चंद्रकांत पाटील यांचं शरीर अक्षरशः छिन्नविच्छिन्न झालेलं होतं. सुरुवातीला या घटनेमध्ये जमिनीचा वाद हा कारणीभूत असल्याचं बोललं जात होतं. मात्र पोलिसांच्या तपासानंतर या प्रकरणाला अनैतिक संबंधांची दुसरी काळी बाजू असल्याचं देखील आता समोर आलंय.